हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो सोमवारी, देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाढी ते पार्वती माय ग, जोगवा वाढी ते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाढी ते मी तुळजा माय ग, जोगवा वाढी ते मी तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो बुधवारी, देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढी ते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो गुरुवारी, देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढी ते अनुसया माय ग, जोगवा वाढी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शुक्रवारी, देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाडी ते लक्ष्मी माय ग, जोगवावाडी ते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवावाडी ते अंजनी माय ग, जोगवावाडी ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार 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 ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवावाडी ते पार्वती माय ग, जोगवावाडी ते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवावाडी ते मी तुळजा माय ग, जोगवा वाढीते मी तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढीते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढीते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढीते अनुसया माय ग, जोगवा वाढीते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढीते लक्ष्मी माय ग, जोगवा वाढीते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाढीते अंजनी माय ग, जोगवा वाढीते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो रविवारी, देवी निघाली हो जेजुरी. जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार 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 ग.